ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खासदार धैर्यशील माने यांच्या विजयाच्या निमित्ताने मनसेची शहरात मोठी रॅली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरोळ तालुक्याच्या वतीनं खासदार धैर्यशील माने यांच्या विजयाच्या निमित्ताने जयसिंगपूर शहरात मोठी रॅली काढून छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिलेबी वाटप करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरोळ तालुका राजगड मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय जयसिंगपूर येथे मोठा जल्लोष व फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली.
यावेळी मनसेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष व कामगार सेनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य भगवानदादा जांभळे म्हणाले, हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांचा आदेश मानून शिरोळ विधानसभा कार्यक्षेत्रातील पक्षाचे पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक व मतदारांच्या वतीनं खासदार धैर्यशीलदादा माने यांच्या विजयासाठी निर्णायक मते मनसेच्या वतीनं दिली गेली आहेत, असे म्हणाले. यावेळी शहर उपाध्यक्ष महेश पोरे, स्वयंरोजगार शहर संघटक योगेश चव्हाण, माने गटाचे युवा नेते अभिजित भांदिगिरे, रणवीर शिंदे, महेश माने, मधुसूदन दळवी, मनोज शिंदे, राहुल शिंदे, सुरेश शिंगाडे, राजन भोसले, धनराज मांगले, विनायक राजगिरे, मोहन लुगडे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.